गुरुकृपा महिला गृह उद्योगाचे संचालक लक्ष्मण बंडगर सर व त्यांची संपूर्ण टीम जत तालुक्यातील विविध शाखेचे उद्घाटन करून सांगलीवाडी शाखेतील जयश्री पाटील मॅडम, संगीता पाटील यांच्या सरांना कॉल आला की आपल्या परिवारातील लता निकम यांच्या मुलाला अचानकपणे दवाखान्यात ऍडमिट केलेले आहे, तरी आपण थोडीशी मदत करावी अशी अपेक्षा बाळगली. पण दातृत्व असलेले गुरुकृपा महिला गृह उद्योगाचे संचालक लक्ष्मण बंडगर सर तात्काळ हॉस्पिटल येथे जाऊन प्रथमतः मुलाची विचारपूस केली व त्यांनी तातडीने गुरुकृपा महिला गृह उद्योगाकडून रोख 5000 रुपये मदत केली व डॉक्टरला भेटून होणारे बिल पण कमी करण्यास भाग पाडले. लक्ष्मण बंडगर सर व त्यांची टीम पूर्ण दिवसभर कामातील सर्व नियोजनाने अक्षरशः थकून गेली होती व साधे जेवण सुद्धा केले नव्हते. पण या घटनेची माहितीच मिळताच या सर्व टीमने आपल्या दानशूरपणाची चुणूक दाखवून दिली व निकम परिवाराला आधारच दिला. याबद्दल निकम परिवाराने लक्ष्मण बंडगर सर, संचालिका मायमाऊली कविताताई बंडगर मॅडम व टीमचे मनापासून आभार मानले. बंडगर सरांनी आजपर्यंत दिनदुबळ्या सर्वसामान्य गोरगरिबांना या उद्योगाच्या माध्यमातून नेहमीच मदतीचा हात दिला असून त्यांच्या पाठीशी गोरगरिबांचा आशीर्वाद हा राहणार व हा उद्योग भविष्यात आगामी काळात महाराष्ट्राला गवसणी घालणार हे निश्चित.